आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ शिवतेज टाईम्स. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
क्यों पर्दा तेरी इज्जत का मजबूत सिपाही है, पर्दा तेरी अजमत का मजबूत सिपाही है.
उर्दू हायस्कूल व सेमी इंग्लिश अंगणवाडी खैरे खुर्दचा वार्षिक सांस्कृतिक व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. सन 2024-25चा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड पात्र ठरली इकरा म्हैसकर. रोहा तालुक्यातील खैरे खुर्द येथे NES Urdu high school आणि सेमी इंग्लिश अंगणवाडीचा 16वा वार्षिक सांस्कृतिक व पारितोषिक वितरण कार्यक्रम 2024-25चा आयोजन करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 31 डिसेंबर 2024, 1 जानेवारी, 2 जानेवारी 2025 म्हणजेच 3 दिवसीय कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कुराण पठण यांनी करण्यात आले. यानंतर सन्माननीय पाहुण्यांच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करून विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. त्यांच्या कौशल्याने आणि सर्जनशीलतेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमात 2024-25 शैक्षणिक वर्षात गुणवत्तेसह उत्तीर्ण झालेले विद्यार्थी: ज्युनियर KG quiz प्रथम क्रमांक फातिमा सज्जाद रोगे, द्वितीय क्रमांक अब्दुल्ला फरहान धनसे, तृतीय क्रमांक मोबशीर तारिक रोगे. सिनियर KG queen प्रथम क्रमांक हसन मुजम्मिल खोत, द्वितीय क्रमांक अमर जावेद काळोखे, तृतीय क्रमांक अन्सा मुनीम गीते. हायस्कूल क्विज प्रथम क्रमांक मरियम आबिद भुरे, द्वितीय क्रमांक आयशा अल्ताफ मेमन, तृतीय क्रमांक बुशरा मेहबूब धनसे. डेबिट बॉईज प्रथम क्रमांक जिशान कमाल मुकादम, द्वितीय क्रमांक आफताब वसीम धनसे, तृतीय क्रमांक साद नाजीब बडे. डिबेट गर्ल्स प्रथम क्रमांक आयशा अल्ताफ मेमन, द्वितीय क्रमांक इकरा म्हैसकर, तृतीय क्रमांक अमिना जाकीर खोत. बैतबाजी शायरीची स्पर्धा प्रथम क्रमांक इकरा म्हैसकर व आशिना दाखवे, द्वितीय क्रमांक आयशा मेमन व आलिया बडे, तृतीय क्रमांक अमिना खोत व मर्जिया धनसे. Career exploration KG student nursery KG प्रथम क्रमांक अहमद काजी, द्वितीय क्रमांक मरियम पित्तू, तृतीय क्रमांक रयान धनसे. ज्युनियर KG प्रथम क्रमांक अब्दुल्ला धनसे, द्वितीय क्रमांक फातिमा रोगे, तृतीय क्रमांक मोपसिन रोगे. सिनियर KG प्रथम क्रमांक जोया धनसे, द्वितीय क्रमांक अकरा काळोखे, तृतीय क्रमांक फुलेहा अन्सारी.
सन 2024-25चा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड हा पुरस्कार देखील समाविष्ट असून यास पात्र ठरली इकरा रफिक म्हैसकर. या कार्यक्रमात बोलताना chairman Ejaz Dhanse, secretary Zakir Khot, member Faisal Gite आणि हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला यांनी शिक्षण देणारी एक आदर्श संस्था म्हणून NESच्या व्यवस्थापन समितीची आणि